असते, लक्षात घ्या. थोडक्यात मजा, पण मजबूत मजा करणार मी आता. आमोशा पौर्णिमाचे बुवा हे आणि येऊन आम्हाला शिकवलं, अ? बरोबर ना? धुमक आपली हुमक दाखवतो मोरेवा चमक कशी ती सर्वांना. दुसऱ्या फेरीचा मोरेवांचा मानाचा मुद्रा. बुवा आले, कॉमेडी केलं, त्यांना असं वाटलं की लांबोरे बुवा बोलतो. लग्नाची नवरी मुंडावल्या सगळ्या काटाळण. बुवानी काय फेट बंद केलं, आता टोप्या घालायला लागले. ते पण नवरदेवाची बघितले ना. हा? आता लग्न माझ्याशी करता हो, हे झाला ना आता हे. आणि हे मला सांगतात की संदीप बुवा टोपी तुम्ही घातली, तू बाई आहेस अगोदरच्या कार्यक्रमामध्ये, बरोबर ना? आणि आता बुवा हे फेटे काढून टोप्या घालतात. बुवा तुम्हाला उत्तर कसं देतो बघा, टोपीचं उत्तर तुम्ही बोललात म्हणून. तुम्ही शाहीर आहात, मी शाहीर आहे, परंतु विषय कसा आणलाय बघा. अरे कुणाला आवडते चहा तर कुणाला आवडते कॉफी, एकदा चूक झाली म्हणून त्याला करावी का माफी? तुमची बुवा तुमची एकदा चूक झाली तर त्याला करावी का माफी? आणि या फेटेवाला बुवा फेटा घालून दमला बघा. अरे आज आलाय घालून बघा नवरदेवाची टोपी. बघा बुवा, म्हणून बुवानी गण उत्तम गायला, स्तवन उत्तम गायला, गणाचं उत्तर आणलंय मी, गाणार नाही, लक्षात घ्या, पब्लिक नाही. हा, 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 मला बार उडवायचे आहेत. बुवा म्हटले मोरे बुवा I love you बोलले ना. आता हा वरना पण मारतोय आणि खालना पण मारतोय, आता मधनाच मारतोय मी, बरोबर ना? अ, बुवा जर एवढा जीव असेल ना माझ्यावरती, येऊन पप्पी दे मला इथं बघू दे. हा, म्हणून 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 आता हा म्हणून बुवांची गवळण घेतो. हा गवळण नंतर सुरुवात करतो मी. हा. माझं उत्तर दिलं, मला म्हणतात मावशी सहा महिने झोपायची, सहा महिने जागायची. बुवा कुठली मावशी ती मला सांगशील काय? गवळणीमध्ये मला म्हटले बुवा सहा महिने. अरे बुवा काय म्हणतोस, तुला अक्कल तू का हाय का ठिकाणावरती तुझा डोका तुझा काय?
मोठ्या मोठ्या शिष्य मंडळींचा गुरूंचा तू चेला तू आणि लोकांचे वस्ताद म्हणून तुम्ही मिरवताय. मला बोलायला लावू नका, अजून पण सांगतोय, मला गरम करू नका. हा, तुम्ही स्वतः काय म्हणताय आणि मोरीबुवांना शिकवताय. मी आदिबाईची बाजू मांडली आणि गवळणीमध्ये मी काय म्हटलं की यशोदे माय तुझा हा कार्टा मला छळतो, त्याचं माझं प्रेम हे वेगळं होतं, पण त्या आईशी तुझं आणि माझं लफडं सांगू नकोस, आईला मध्ये घेऊ नकोस. म्हणजे मी आदिमाईला मध्ये घेतली का? घेतली मध्ये. आता कशी कशी घेतोय बघ. हा, म्हणून गवळण बुवांची. आता बघा मला टाकल्या बोले टाकल्या टोपी काढायची नाही, त्यांचा विषय वेगळा होता. आता मी आणलाय कसा बघा कटिंग बुवा, वन मॅन शो. साऱ्या गवळणी घाट चढतानी, हो बसून घ्या नंतर तुम्ही उठा. साऱ्या गवळणी घाट चढतानी अहो वाट ह्या चुकल्या. आमचा सनज बुवा खेळताय, सनज बुवा लक्षात घ्या, माहिती आहे ना? हा, हे शब्द सनज बुवांचे आहेत. धुमक बुवा लोकांच्या कॉपी करू नका, कॉपी करतात ते टोपी पण लावतात. नाही, माझा शिष्य इथे आहे हा अतुल कदम, त्याच्या घरामध्ये मी आणि देवेंद्र झिमन आणि सनज बुवा यांचा कार्यक्रम झाला होता. त्यावेळेला सनज बुवानी हीच गवळण लावली होती, लक्षात घ्या, हीच गवळण, फक्त शब्द चेंज केले. त्यांना उत्तर दिले मी काय ते, म्हणून काय म्हणतोय बघा ऐका, उत्तरला उत्तर. हा ना पाहिजेच ना, पाहिजे नको. हा जेवढी आहेत ना मंडळी त्यांची मजा करणार मी आता, बघ लक्षात घ्या. हा बघा, हा साऱ्या गवळणी घाट चढतानी अहो वाट ह्या चुकल्या, खटकल्या पण त्या खटकल्या पण शेवटी पायावरी झुकल्या. हा आता हे गवळणी काय म्हणतात की दर दिवस, दर वर्षानुवर्ष, महिना, आठवडा ती आमची एकच वाट असते मथुरेची, आम्ही वाट काय चुकत नाही. म्हणून उत्तर कसं आणलंय बघा, बघा आता बघा, हा व्हेज पण नॉन व्हेज पण. साऱ्या गवळणी साऱ्या गवळणी कधी वाट नाही चुकल्या. ए कृष्णा, ए वाकड्या, ए बोबड्या, ए लंगड्या, पेंड्या असा असा साऱ्या गवळणी साऱ्या गवळणी कधी वाट नाही चुकल्या. खटकल्यावर पोरीना, खटकल्यावर ह्याच्या तोंडावर थुकल्या. मी तोंडावरच बोलतोय बुवा. खटकल्यावर याच्या तोंडावर थुकल्या, खटकल्यावर याच्या तोंडावर थुकल्या, खटकल्यावर याच्या तोंडावर थुकल्या. साऱ्या गवळणी साऱ्या गवळणी साऱ्या गवळणी साऱ्या गवळणी कधी वाट नाही चुकल्या, कधी वाट नाही चुकल्या. खटकल्यावर. ओके, आता एक बार घेतो. बुवा म्हटले मला अजून एक शेर देतो बुवा, आतमध्ये मला देना माऊली. खरंच सांगतो, मला गायला मजा येत नाही. म्हणजे आतमध्ये सगळं वाजल्यानंतर ना माझं पूर्ण बंद पडतं आवाज. चला हा बघा धुमक बुवा शॉर्टकट मध्ये मजा कशी घेतोय तुमची बघा. गाण्याचं उत्तर देऊया त्यांच्या, देऊया. हा नको नको चला. अरे जेवणात चवीनुसार नमक पाहिजे. दोनशे रुपये दादा कडू. हा एक फरमाईश त्यांची आहे. लाल दिव्याच्या गाडीला, अरे पाच मजली माडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. दादा झालं, आता मी गातो. बुवानो ऐका. अरे जेवणात चवीनुसार नमक पाहिजे, दोघात लढायला एकात अशी धमक पाहिजे.
दोघात लढायला एकात अशी धमक पाहिजे. अरे काय तू करशील माझ्याशी डबल बारी धुमक बुवा, अरे स्वतःच्यात तेवढी धमक पाहिजे. म्हणून एक गाणं घेतो बुवांचं, थोडी नाचू. नाही घेत, ऐका ऐका, नको ऐक, नको नको, जास्त वेळ नको. ए ऐका, कुठली? दोनच राजे हिते गाजले शिवनेरी किल्ल्यावर, दोनच राजे हिते गाजले शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्यांच्या किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्यांच्या किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. अरे दोनच राजे हिते जन्मले शिवनेरी किल्ल्यावर, दोनच राजे हिते जन्मले शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. बघा हो, आता बुवांचा विषय. बुवा मला बोलले, बुवानी मला उत्तर दिलं, नारायण काय नारायण नारायण चुकीचं आहे बुवा तुमचं उत्तर, साफ चुकीचं आहे, पुन्हा प्रयत्न करा. परंतु तुम्ही मला सांगितलं दादा प्लेन नको आतमध्ये, लय काय झोपलो काय असंच आहे.
बुवांचा मला प्रश्न आहे, बुवा माझ्या प्रश्नाचं उत्तर चुकीचं आहे, आजही मान्य करतोय मी, आजही मान्य करतोय. बुवा कुठं असतील वरती ऐकून घ्या, तुमचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी करतोय आता, हा करतोय. जर मान्य असेल तर बघाच बघाच, नाहीतर काय बळजबरी अजिबात नाही. साखरप्यामध्ये मी कार्यक्रम त्या दिवशी केला अठ्ठावीस तारखेला, बुवाचा तीस तारखेला होता. त्यावेळेला मोरे बुवानीच प्रश्न फोडला आयोजकांचा, लक्षात घ्या. पण मी कधी स्टेटसला म्हणा मोठेपणा आयुष्यात केला नाही. जे मला मिळालं ते सगळ्यांचं प्रेम मिळालं, लक्षात घ्या. म्हणून मी प्रश्न फोडला, मला पाच हजार रुपये एक्स्ट्रा दिले आयोजकांनी. ऐका ऐका, ऐकून घ्या, ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या. म्हणून बुवा तुमचा विषय असा आहे की रंगभूमीवर नाच गाणं करण्यासाठी पायात चाळ बांधून नृत्य करत असताना पायातल्या चाळ चाळ्याला घुंगरामध्ये कोणाचा अधिवास असतो, त्याला शाप कुणाचा आणि वरदान कुणाचं, याचं उत्तर आहे रूपाचल हे वरदान आहे. हे तुमचं उत्तर आहे. माझ्या वाचनानुसार मी ह्या गोष्टी केलेल्या आहेत, ते मान्य करून जर घेत असाल तर निश्चितपणे तुम्ही घ्या. रूपाचल हे नाव आहे. बघा मी प्रयत्न केलाय, मी असं म्हणत नाही की तुमच्यावरती बळजबरी केली म्हणून, हे माझ्याकडे उत्तर आहे. अजून प्रयत्न करेन, पण माझं हेच उत्तर आहे रूपाचल. म्हणून बुवा मान्य करते शंभर टक्के खरंच त्यांच्या गुरुघराची शाल असेल तर. म्हणून आता बुवा मला बोलले, काय म्हटले बुवा, काय म्हटले, वासुगिरी करतात बोलले ना. आयुष्यामध्ये केली नाही, आयुष्यामध्ये मी केलं ते एकटाच केलं आहे सतरा वर्ष, लक्षात घ्या. आणि जे काय माझे आहेत ना ते माझ्या सोबती आहेत, सगळे सोबती आहेत. म्हणून माझा हा नाही आला, पाच दिवस मी हे केलं, हा माझा कोरसवाला नवीन, माझे संगीतकार नवीन, माझे ढोलकीवाले नवीन. बुवा हे सांगायची गरज नाही, तू कलाकार आहेस. आता मी मला अडचण आहे, माझा बँजोवाला पण आज आला नाही, बरोबर ना, सांगू शकत नाही. काल रात्री बारी केली मी गोठा राजापूरमध्ये, तिथून गेलो मी मानगावमध्ये, मानगावमधून डायरेक्ट इथे आलो. मी लोकांना सांगू शकतो हा फेटेवाले बुवा, टोपीवाले तुम्ही आज टोपीचवाले, माझी लाल तुमची लग्नाची आणि माझ्या माझ्या देवीची आहे, लक्षात घ्या. म्हणून काय म्हणतो ऐका, बुवा बोलले वासुगिरी. अरे वासुगिरी मी कधी आयुष्यात केलीच नाही, याच्याकडे माग त्याच्याकडे माग, अशी वेळ माझ्यावर कधी आलीच नाही. अरे तुम्ही खोटे बोलणारे बुवा, अरे दोन हात लढायला तुमच्यात अवकात नाही.
बघा आता विषयाला विषय, बुवा मला म्हटले मोरे सामोरे असू द्या, म्हणून मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं. बुवाना लागेल आता विषय कसा आणलाय. ती पार्वती शंकराला म्हणते, बुवा ऐका नीट, कान साफ करून घ्या, तुझ्या लग्नाची बायको असताना मी दुसरीच्या नादा लागलास, भिडीच्या नादा लागलास का? असं का केलंस तू शंकरा? ए शंकर माझ्या मित्रा, माझ्या बुवा ऐका, मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं, सोडून बायकोला माझ्या नवऱ्यानी बघा दुसरीला पटवलं, सोडून बायकोला माझ्या नवऱ्यानी बघा दुसरीला पटवलं.
आणि बघा दुसरीला पटवलं, सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने बघा
मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं, मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं.
सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं, सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं.
ए ए सुख देऊन सार ठेवून मनी इच्छा अशी कशी झाली,
मनी इच्छा अशी कशी झाली, मनी इच्छा अशी कशी झाली,
सुख देऊन सार ठेवून मनी इच्छा झाली अहो अशी,
मनी इच्छा जाओ
अहो नाही त्याला लागून पडशील रे कोण घशी.
पडशील कोण कशी, पडशील कोण कशी.
आलं अंगाशी मग ढेंगाशी मग सारस आठवलं, आलं अंगाशी तुझ्या ढेंगाशी मग सारस आठवलं, सोडून बायकोला या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं, सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं.
सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं, सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं.
मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं, मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं.
माझ्या बायकोला माझ्या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं, सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं, सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं, सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं.
अजून एक बात लगेच संपवायचं आपण, लक्षात घ्या, वाहते जास्त. दोन तास काढले बुवानी, दोन तास काढले. हा, देवदेवतांचा मान नाही राखला, खोटा याने बघा डाव आखला, पुराण देतो आहे दाखला, पुराण देतो आहे दाखला, हा पापामध्ये माखला, हा पापामध्ये माखला, नाही त्या ठिकाणी हा चुकला, नाही त्या ठिकाणी हा चुकला, याने बाईवर हात टाकला, नाही त्या ठिकाणी हा चुकला, याने बाईवर हात टाकला.
त्या ठिकाणी हा चुकला, याने बाईवर हात टाकला. नाही त्या ठिकाणी हा चुकला, याने बाईवर हात टाकला.
उडव उडव. गौतम ऋषी के घेऊन रूप, घरात घुसला हा गुपचूप,
घरात घुसला हा गुपचूप, घरात घुसला हा गुपचूप.
अरे अहिल्या संगे झाला एक रूप, या अहिल्या संगे झाला एक रूप, शेवटी आयुष्याला मुकला, शेवटी आयुष्याला मुकला, नाही त्या ठिकाणी हा चुकला, नाही त्या ठिकाणी हा चुकला, याने बाईवर हात टाकला, नाही त्या ठिकाणी हा चुकला, याने बाईवर हात टाकला.
नाही त्या ठिकाणी हा चुकला, याने बाईवर हात टाकला. नाही त्या ठिकाणी हा चुकला, याने बाईवर हात टाकला.
हा देवदेवतांचा मान नाही राखला, खोटा याने बघा डाव हाकला, अरे पुराण देतो आहे दाखला, पुराण देतो आहे दाखला, हा पापामध्ये माखला, बघा पापामध्ये माखला.
हा चुकला, याने बाईवर हात टाकला. नाही त्या ठिकाणी हा चुकला, याने बाईवर हात टाकला. नाही त्या ठिकाणी हा चुकला, याने बाईवर हात टाकला. नाही त्या ठिकाणी हा चुकला, याने बाईवर हात टाकला.
नाचव. ए ए बघा, अजून घेऊ का एक? घेऊ? I love you Sandy, क्या बात आहे. सगळेच बोलतात बुवा, तुम्ही पण बोललात, मी पण तुम्हाला I love you to म्हणतो, थोडी मजा येईल, बरोबर ना? प्रेमाच्या पुस्तकाला बदामाचा कवर आहे, प्रेमाच्या पुस्तकाला बदामाचा कवर आहे. अरे मला I love you Sandy बोलतो, खरं सांगा अरे ह्याची मी काय लवर आहे. म्हणून एक घेतो, एक एक या एक बुवा कशी आहेत माहिती का अर्धे, आता बोललो असतो पण ते तो विषय जाऊ द्या, जाऊ द्या, बोलू का? हा, हे अर्ध शक्तीवाले आणि अर्ध तुरीवाले आहेत बुवा. म्हणून विषय कसा आणलाय बघा, विषय कसा आणलाय बुवा ऐका. अरे पहिला नेसला बाईच लुगड, आज नाही घालून आला पगड. टोपीवाला निलू फुले बाई वाड्यावया, हेच चालतं. पहिला नेसलं बाईच लुगड, आज नाही घालून आला पगड. करू नको उगाच झगड र तुला रानात करीन उघड. करू नको उगाच झगड र तुला रानात करीन उघड.
करुणा कोण झगडर तुला रणात करीन उघड. करुणा कोण झगडर तुला रणात करीन उघड.
पहिला नेसला बाईच लुगड, आज घालून आला ना पगड. पहिला नेसला बाईच लुगड, आज घालून आला ना पगड. करू नको
उगाच झगडर तुला रणात करीन उघड. करुणा उगाच झगडर तुला रणात करीन उघड. करुणा उगाच झगडर तुला रणात करीन उघड. करुणा उगाच झगडर तुला रणात करीन उघड.
शेवट घेतोय शॉर्टकट मध्ये बुवा, दोन तास बारी केली. नाही ना नको, उद्या पण कार्यक्रम आमचे आहे. नाही ना सलग शेवट घेतो ऐका. ए बघा, नाही वाजले पण जास्त, चार वाजले लक्षात घ्या. हा, म्हणून शेवट घेतो, शेवट. बुवांना पण वारी भेटली पाहिजे. बुवा तुम्ही पण खतलवा, बिंदास खतलवा. हा, म्हणून शेवट. आई बापा मध्ये मी देव पाहिला, आई बापा मध्ये मी देव पाहिला, विठू रखुमाई चरणी मी देह वाहिला, विठू रखुमाई चरणी देह वाहिला, आई बापा मध्ये मी देव पाहिला, आई बापा मध्ये मी देव पाहिला.
विठू रखुमाई चरणी देह वाहिला, विठू रखुमाई चरणी देह वाहिला, आई बाबा मध्ये मी देह पाहिला, आई बाबा मध्ये मी देह पाहिला.
वैकुंठीचा हरी पुंडलिकाचे द्वारी, युगे अठ्ठावीस उभा आहे विठेवरी.
युगे अठ्ठावीस उभा आहे विठेवरी, युगे अठ्ठावीस उभा आहे विठेवरी.
युगे अठ्ठावीस उभा आहे विठेवरी. कशी गोड लेकराची त्या आईला, कशी गोड लेकराची त्या आईला. विठू रखुमाई चरणी देह वाहिला, विठू रखुमाई चरणी देह वाहिला. आई बापामध्ये मी देव पाहिला, आई बापामध्ये मी देव पाहिला.
विठू रखुमाई चरणी देह वाहिला, विठू रखुमाई चरणी देह वाहिला. आई बापामध्ये मी देव पाहिला, आई बापामध्ये मी देव पाहिला.
विठू रखुमाई चरणी देह वाहिला, विठू रखुमाई चरणी देह वाहिला.
आई बापामध्ये मी देव पाहिला, आई बापामध्ये मी देव पाहिला.